एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्य सरकारकडून वन नॅशनल वन स्टुडंट मोहिमेच्या अंतर्गत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये apaar I D कार्डचे नियम लागू करण्यात आले आहे. नवीन शिक्षण प्रणाली एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या अंतर्गत apaar I D कार्डची संकल्पना भारत सरकारने अंमलात आणली आहे. तर दुसरे काही नाही, आधार कार्डसारखेच apaar I D card आहे, जो केवळ विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हे कार्ड विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा जशी सी ई टी व इतर परीक्षा आणि महाविद्यालयांच्या प्रवेशासाठी सुलभ प्रक्रिया करून देणार आहे. याच पार्श्वभूमीवर सी ई टी नोंदणीसाठी apaar I D बंधनकारक करण्यात आली आहे. रजिस्ट्रेशनसाठी विद्यार्थ्यांची अचूक माहिती उपलब्ध व्हावी तसेच त्यांची पडताळणी करणे सहज शक्य व्हावे यासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने म्हणजे सी ई टी विभागाकडून नोंदणीसाठी apaar I D बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच पुढील शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार असून पुढील शैक्षणिक वर्षाच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सी ई टीसाठी डिसेंबर अखेरपासूनच नोंदणी सुरू होणार आहे. त्याकरिता विद्यार्थ्यांना डिसेंबरपासून नोंदणी सुरू करावी लागणार आहे. Apaar I D म्हणजे automated permanent academic account registry, स्वयंचलित स्थायी शैक्षणिक खाते नोंदणी होय, जो भारत सरकारचा एक उपक्रम आहे. हे apaar I D पूर्व प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. हा I D प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी एक बारा अंकी युनिक ओळख क्रमांक आहे, जो विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती, गुण, पदव्या आणि क्रेडिट्स एकाच ठिकाणी डिजिटल स्वरूपात संग्रहित करतो, ज्यामुळे एकाच शाळेतून दुसऱ्या शाळेत जाताना किंवा उच्च शिक्षण घेताना कागदपत्रांची गरज भासत नाही आणि संपूर्ण शैक्षणिक प्रवास सुलभ होतो. वन नेशन वन स्टुडंट या धोरणाअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांसाठी एकच आजीवन शैक्षणिक ओळख तयार होणार आहे.